जगाला दुसऱ्या महायुद्धाच्या आगीत ढकलणारा हुकुमशाह हिटलर याच्याबाबत आजवर अनेक अफवा, तर्कवितर्क लढवले जात होते. त्याच्या परराष्ट्र धोरणापासून, त्याच्या देशांतर्गत धोरणांपासून ते त्याच्या स्वभावापर्यंत अनेक अफवा आजवर आपण ऐकलेल्या आहेत. मात्र आता त्याच्या मृत्यूनंतर जवळपास 80 वर्षांनंतर त्याला एक दुर्मिळ आजार झाला होता अशी ही बाब समोर आलेली आहे. त्याची एक डीएनए टेस्ट करण्यात आली आणि त्यातून ही बाब समोर आलेली आहे. मात्र त्याच्या मृत्यूनंतर म्हणजे जवळपास 80 वर्षांनंतर ही डीएनए टेस्ट कशी झाली, मुळात त्याच्या मृत्यूनंतरही त्याचा डीएनए कसा मिळाला, पाहूया एक सविस्तर रिपोर्ट.
जगातला सर्वात मोठा तानाशाह महिलांपासून लांब का राहायचा? हिटलरला होता जनुकीय लैंगिक विकार. हिटलरच्या डीएनए मधनं नेमकं काय सत्य कळलं? जगाला महायुद्धाच्या खाईत लोटणारा, लाखो यहुदींचा नरसंहार करणारा जर्मनीचा तानाशाह ॲडॉल्फ हिटलर लैंगिक विकारानं पछाडलेला होता. एका आंतरराष्ट्रीय डॉक्युमेंटरीमधनं हिटलरबाबत काही धक्कादायक खुलासे समोर आले आहेत, ज्यामध्ये हिटलरला कल्मन सिंड्रोम हा जनुकीय आजार असल्याचं कळलं. कल्मन सिंड्रोम हा एक अनुवंशिक आजार आहे. या आजारामध्ये लैंगिक हार्मोन्सची कमतरता निर्माण होते. लैंगिक अवयवांचा विकास पूर्ण होत नाही. याशिवाय वास घेण्याची क्षमता कमी होते. काही वेळा मूत्रपिंड, हृदय, कान आणि डोळे यांच्याशी संबंधित समस्या असू शकतात. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात हिटलरबाबत अनेक प्रसिद्ध लोकगीतं प्रचलित होती. या गीतांमधून हिटलरच्या शारीरिक व्याधींबद्दल थट्टा केली जात असे. पण या लैंगिक आजाराच्या चर्चांना कोणताही ठोस आधार नव्हता. पण हिटलरच्या डीएनए टेस्टमधनं या आजाराबाबत नव्यानं खुलासा करण्यात आला. 1945 मध्ये हिटलरनं बर्लिनमधील बंकरमध्ये आत्महत्या केली. स्वतःला गोळी मारून त्यानं आयुष्य संपवलं. पण हिटलरचा मृतदेह सोव्हिएत सैन्याच्या हाती लागला नाही. हिटलरच्या सूचनेनुसार त्याचा विश्वासू जोसेफ गोबेल्स यानं मृतदेह जाळला. पण हिटलरनं ज्या बंकरमध्ये स्वतःवर गोळी झाडली तिथेच असलेल्या एका सोफ्यावर त्याचं रक्त सांडलेलं होतं. याच ब्लड सॅम्पलवरून हिटलरच्या डीएनए संबंधित अनेक पुरावे हाती लागले. हिटलरबाबत अनेक गूढ कथा प्रचलित आहेत. लाखो यहुदींचा नरसंहार करणारा हिटलर स्वतः यहुदी असल्याचा तर्क अनेक जण लावतात. मात्र डीएनए चाचणीमधनं हिटलर यहुदी नसल्याचं स्पष्ट झालंय. तब्बल 80 वर्षानंतर हिटलरच्या खासगी आयुष्यातील तथ्यांचा उलगडा झालाय. त्यामुळे भविष्यात हिटलरचं आणखी कोणतं सत्य बाहेर पडतं याची अनेक जण आतुरतेनं वाट पाहत आहेत. Bureau report, NDTV Marathi.